आज गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे, तो अकोले नगरीमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आमच्या वडिलांना स्वप्न दृष्टांत झाला, बापूसाहेब जोशींना, आणि गजानन महाराजांची मूर्ती आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इथं स्थापन केली. त्यानंतर पुढच्या बाजूला एकवीस गाळ्या आहेत. गजानन विजय ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहे, त्याप्रमाणे एकवीस गाळ्यांचा संकुलन या ठिकाणी खाली तयार झालेले आहे. भाविक दोन वेळा इथे उत्सव होतो. गजानन महाराजांचा प्रगट दिन असतो आणि ऋषीपंचमीचा कार्यक्रम मोठ्या उत्साही वातावरणामध्ये साजरा होतो. आपल्या अकोले नगरीमधले सर्व ग्रामस्थ, सर्व हितचिंतक, नातेवाईक मोठ्या आनंदाने, भक्तिभावाने गजानन महाराजांच्या या दोन्ही कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले असतात. या ठिकाणी त्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो आणि सर्व भाविक अतिशय उत्साही वातावरणामध्ये या उत्सवामध्ये सहभागी होतात. महाराजांचा अतिशय चांगला अनुभव सर्व भाविक भक्तांना आहे. भाविक भक्तांच्या इच्छा इथे पूर्ण होतात आणि हा सर्व जो परिसर आहे हा उत्साही वातावरणामध्ये दुमदुमून जातो आणि त्यामुळे आम्हाला अतिशय आनंद वाटतो. जोशी परिवार, सर्व आमचे उत्साही मेंबर्स, वनवासी कल्याण आश्रम, सर्वोदय वसतिगृह मधले सगळे विद्यार्थी, मॉडर्न हायस्कूलचे सगळे स्टाफ, विद्यार्थी आणि सर्व अकोल्यातील नागरिक या गजानन महाराजांच्या कार्यक्रमामध्ये नेहमी उत्साहाने सहभागी होतात. आणि हा उत्साह निश्चित आजच्या या मोबाईलच्या वातावरणामध्ये एकमेकाशी बोलणं आपलं कमी झालेलं आहे. त्यामुळे या सर्व विचार करता एक सहविचार, गेट टुगेदर असा एक आनंदी कार्यक्रम आम्ही दरवर्षी साजरा करत असतो. जय गजानन.